नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Uday Shetye sir, ज्यांना 40 वर्षाचा बँकिंगचा अनुभव आहे. विविध कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये त्यांनी मॅनेजिंग डायरेक्टर आणि CEO या पदांवर काम केलेलं आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार रचना.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
जीवन प्रवास, माझा जन्म बेसिकली वसई तालुक्यात झाला. वसईवरून आम्ही 1963 मध्ये मुंबईत शिफ्ट झालो. आम्ही चार भावंड. वडील माझे लोकसत्ता याच्यामध्ये न्यूज एडिटर होते, आई हाऊसवाईफ होती. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही चौघही जी भावंड आहोत, सिबलिंग्स, ऑल आर बँकर्स. त्यातल्या माझ्या दोन सिस्टर्स कॉपरेटिव्ह बँकांमध्ये, मी पण कॉपरेटिव्ह बँकामध्ये आणि माझा यंगर ब्रदर तो प्रायव्हेट सेक्टर बँकांमध्ये. त्यामुळे बँकिंग आमच्या घरात, इव्हन आमच्या रिलेटिव्हमध्ये पण भरपूर बँकिंग झालं. बेसिकली मी BSc graduate. मला कधीच वाटलं नव्हतं मी बँकर होईल म्हणून. पण वडिलांनी एका कुठेतरी जाहिरात पाहिली एका बँकेची आणि त्यांनी मला ऍप्लिकेशन करायला सांगितलं आणि त्याच्यात मी सिलेक्शन झालं, चांगल्या नंबर्सनी सिलेक्ट झालो. नंतर पाहिलं एकूण बँकिंग थोडं इंटरेस्टिंग वाटत होतं आणि मग ठरवलं की नाही, आता आपण बँकिंग क्षेत्रातच काम करायचं आणि त्याच्यात करिअर करायचं. त्या रिलेटेड मग ॲडिशनल क्वालिफिकेशन्स घेत गेलो. अकाउंटन्सीचा बिलकुल एक्सपिरियन्स नव्हता. मग एक फायनान्शियल मॅनेजमेंटचा कोर्स केला आणि सरप्राइझिंगली त्याच्यात मला चांगले मार्क मिळाले. मग बँकेचे इतर कोर्सेस वगैरे केले आणि असा हा माझा बँकेचा प्रवास गेले 40 वर्ष जुलै 22ला स्टॉप झाला. म्हणजे त्याच्यानंतर आता पोस्ट रिटायरमेंट मी लाईफ एन्जॉय करतोय.
सर, जसं मी मगाशी उल्लेख केला की CEO आणि मॅनेजिंग डायरेक्टर या पदावर काम करतात, पण सुरुवात तुम्ही ॲज अ क्लॅरिकल म्हणून केलेली, तर ही जी जर्नी आहे त्याच्याबद्दल सांगा. कारण का क्लॅरिकल टू मॅनेजिंग डायरेक्टर कोणत्याही बँकेवर जाणं हे खूप महत्वाचं आहे, खूप प्रोग्रेसिव्ह आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके. मगाशी म्हटल्याप्रमाणे मला सायन्स ग्रॅज्युएट असून बँकर कधी व्हायचं नव्हतं. पण वडिलांनी जाहिरात टाकली आणि मी त्याच्यात बऱ्यापैकी मार्काने पास झालो आणि नंतर एकूण व्यवहार पाहिला आणि वाटलं नाही, आपण बँकिंगमध्येच करिअर करूया. मग त्या रिलेटेड बाकी एज्युकेशनल ॲडिशनल क्वालिफिकेशन वगैरे घेतलं आणि नंतर मग इंटरनल जे एक्झाम्स असतात त्याच्यात मी ऑलवेज एक्सेल केलं आणि बऱ्यापैकी ऑलवेज मेरिटमध्ये होतो आणि फॉर्च्युनेट होतो मी कदाचित असं म्हणावं लागेल की मला बँकेच्या क्रिटिकल डिपार्टमेंट्समध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंट म्हणा किंवा अकाउंट डिपार्टमेंट म्हणा, क्रेडिट डिपार्टमेंट म्हणा, या सगळ्या क्रिटिकल डिपार्टमेंटमध्ये हेड करायची अपॉर्च्युनिटी मिळाली. सो आणि नंतर मग जेव्हा आमच्या बँकेनी ठरवलं की आता आपण एका वेगळ्या बँकिंग ह्याच्यावर जायचं, की इंटरनेट बँकिंग चालू करायचं किंवा डेबिट कार्ड चालू करायचं, तेव्हा मला क्रेडिट डिपार्टमेंटमधून ऑपरेशन्स डिपार्टमेंटमध्ये मूव्ह करण्यात आलं आणि that was a bigger opportunity.
ती फार चांगली अपॉर्च्युनिटी, कारण आमच्या एज ग्रुपच्या यांना तेव्हा डिजिटायझेशन वगैरे एवढं पचनी पडलं पण नसतं, पण माझे चेअरमन तेव्हा माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला आणि मी त्या विश्वासाला पात्र ठरलो असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी मला भरपूर अशा अपॉर्च्युनिटीज दिल्या आणि मग त्यामुळे मग DGM operations म्हणून मी आधीच्या बँकेत होतो. नंतर एक अपॉर्च्युनिटी आली की एका मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये CEOची रिक्वायरमेंट होती. मी अप्लाय केलं, त्याच्यातही बऱ्याचशा कॅन्डिडेट्समधून माझं सिलेक्शन झालं. सिलेक्शन व्हायचं कारण असं होतं की एक्सपिरियन्स वास्ट होता, प्लस वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा होता. आणि नंतर मग मोठमोठ्या बँकांमध्ये मी CEO म्हणून होतो. असा हा एक 40 वर्षाचा जर्नी आहे.
तर तुम्ही अनेक कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये काम केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतामध्ये पतपेढी आणि कोऑपरेटिव्ह बँक खूप मोठ्या प्रमाणात चालत असतात कम्पेअर्ड टू नॅशनलाइज्ड बँक. कारण का जेव्हा आपण ग्रामीण भागामध्ये जातो तेव्हा त्यांचा विश्वास पतपेढ्यांमध्ये आणि कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये जास्त असतो. तर तुम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्येच देखील काम केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल सांगा, कारण का how different is cooperative sector compare to nationalised banks?
बरोबर. Cooperative सेक्टरमध्ये जसं तू थोड्या वेळापूर्वी म्हटल्याप्रमाणे कॉपरेटिव्ह सेक्टर एकदम स्ट्रेंथ आहे काही ठराविक स्टेटमध्ये. एक महाराष्ट्र स्टेट म्हणता येईल, कर्नाटका स्टेट म्हणता येईल आणि गुजरात, या तीन स्टेट्समध्ये कॉपरेटिव्ह सेक्टर एकदम स्ट्रॉंग आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्र एक नंबर 1ला आहे. तर आजच्या तारखेत जवळजवळ 1500च्या वर कॉपरेटिव्ह बँका आहेत. आणि मगाशी तू टच अपॉन पण केलं कॉपरेटिव्ह पतपेढ्या. पतपेढ्या तर महाराष्ट्रात एवढ्या आहेत आणि एवढ्या सुंदर चालवल्या जातात. मला एक अपॉर्च्युनिटी मिळालेली हल्ली एका पतपेढींना ऍड्रेस करायची, आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की पतपेढ्या काही मल्टी स्टेट शेड्यूल कॉपरेटिव्ह बँकांपेक्षा पण फायनान्शियली साऊंड आहेत. एक दोन इन्स्टन्सेस असे झाले आहेत की पतपेढ्या बुडाल्या वगैरे, तर ते वन ऑफ the instances असतात, पण त्यांच्या बाय ऑलवेज म्हणजे डिजिटायझेशन म्हणा किंवा याच्यामध्ये सुद्धा त्यांचा फार पुढाकार आहे. नॅशनलाइज बँका आणि कॉपरेटिव्ह बँकांमध्ये आजच्या तारखेत तुम्ही नॅशनलाइज बँक म्हणा, प्रायव्हेट सेक्टर बँक म्हणा किंवा फॉरेन बँक म्हणा, नवीन आलेल्या स्मॉल फायनान्स बँक म्हणा किंवा लेटेस्ट आपण पेमेंट्स बँक म्हणतो त्या बँका पण म्हणा, रिझर्व्ह बँकेचे जे रेग्युलेशन्स आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल CRR ठेवायचं, SLR ठेवायचं, non performing assets, CRAR, capital to risk asset ratio वगैरे जे आपण म्हणतो, पेपरमध्ये बऱ्याच वेळा असं येत असतं, ते जवळजवळ सगळ्यांना सारखे आहेत. त्यामुळे सुरुवातीला काही वर्ष कॉर्पोरेट बँकांना इव्हन टॅक्सेशनमध्ये एक्झाम्शन होतं, पण आता कॉर्पोरेट बँकांना पण टॅक्स भरावा लागतो. त्यामुळे चॅलेंज ॲट पार आहे. फक्त नॅशनल बँकांचा एक इश्यू, एक स्ट्रेंथ अशी आहे नॅशनल बँकांचा की काही जरी झालं तरी त्यांना गिरायकांना एक समाधान असतं की आपले पैसे बुडणार नाहीत. हल्लीच्या हल्ली 2-3 कॉर्पोरेट बँकांना एक थोडे मोठे मोठे चॅलेंजेस येऊन गेले, त्यामुळे कॉर्पोरेट बँकांवरचा विश्वास थोडा डळमळी झालेला, पण काही चांगल्या स्ट्रॉंग कॉर्पोरेट बँका सुद्धा आजच्या तारखेत आहेत.
आणि मगाशी म्हटल्याबरोबर रेग्युलेशन्स हे सगळ्यांना सेम, त्यामुळे बँकिंग कॉर्पोरेट बँका जे करतं तेच, पण प्रत्येकाचं एरिया लिमिटेड राहतो. कॉर्पोरेट बँका एका ठराविक स्टेटसाठी मर्यादित असतात, जिल्ह्यांसाठी मर्यादित असतात. त्यांना मल्टी स्टेटमध्ये जायचं असेल तर फायनान्शियली स्ट्रॉंग व्हावं लागतं आणि ऑल इंडियाला लावलं तर मोठ्या मोठ्या बँकाच होऊ शकतात. तसं नॅशनल बँकांचं नाही आहे. नॅशनल बँकांना गव्हर्नमेंटचे डायरेक्शन्स असतात, टार्गेट असतात किंवा तुम्ही एवढ्या ब्रांचेस ओपन केल्या पाहिजेत. खेड्यांमध्ये एवढ्या 10 असतील तर 4 ब्रांचेस खेड्यांमध्ये ओपन केल्या पाहिजेत. त्यांना लायसन्सिंगला थोडी मुभा असते. कॉर्पोरेट बँकांना लायसन्सिंगवर थोडे रेस्ट्रिक्शन्स वगैरे आहेत. तर हा मूळ फरक आहे कॉर्पोरेट बँका आणि कमर्शियल किंवा नॅशनल बँका.
सर, गेली 40 वर्ष तुम्ही बँकिंग क्षेत्रात आहात, तर 40 वर्षामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये नक्की काय बदल झाले त्याच्याबद्दल सांगा. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की डिजिटलायझेशन झालेलं आहे आणि आजची जी पिढी आहे आपण बघतोय की फार रेअरली बँकेमध्ये जाते, तर हा जो बदल आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
तू मला थोडा हा सब्जेक्ट दिला, थोडासा मी माझं नॉलेज ब्रशअप केलं आणि थोडी माहिती. आम्ही जेव्हा लागलो 1982 मध्ये तेव्हा सगळं मॅन्युअल होतं. म्हणजे असे मोठी मोठी जाडी लेजर्समध्ये पर्सनल अकाउंट लिहिले जायचे, त्याच्यात डेबिट क्रेडिट. तेव्हा आपण जे हिशोब जुळतात, डेबुक म्हणतात किंवा ट्रायल बॅलन्स म्हणतात, हे सगळं मॅन्युअली टोटल वगैरे मारून सगळ्या गोष्टी व्हायच्या. नंतर त्याची रीच पण कमी होती ब्रांचेसची वगैरे, आणि पण एक मजा असायची मॅन्युअल वर्कमध्ये, म्हणजे टीम स्पीड चांगला. आता ऑटोमेशन झालं. 31 मार्च हा तारीख जेव्हा बॅलन्स शीट बनतात, आधी 30 जून होती, त्याच्यानंतर 31 मार्चला शिफ्ट झाली. तो एक 31 मार्च किंवा 30 जूनचा दिवस म्हणजे सगळ्या बँकर्ससाठी एकदम मजेशीर दिवस असायचा. त्याचे बुक्स फायनल व्हायचे. आजच्या तारखेला एका क्लिक ऑफ बटनमध्ये सगळ्या प्रोसेसेस होतात, इंटरेस्ट ऍप्लिकेशन सगळं. हा फार मोठे चेंजेस आपण पाहिले गेल्या 40 वर्षात, मी तर फारच पाहिले. आपल्याकडे भारतात इंटरनेट बँकिंग हे इंटरनेट 1986 साली इंट्रोड्यूस झालं, ते सुद्धा लिमिटेड लोकांसाठी होतं, गव्हर्नमेंटसाठी वगैरे. त्याच्यानंतर 1995 मध्ये म्हणजे आमची 15 वर्ष जवळजवळ सर्व्हिस झाल्यानंतर जनरल पब्लिकसाठी इंटरनेट झालं. मोबाईल बँकिंग आपल्याकडे 1995 मध्ये इंट्रोड्यूस झालं. आजच्या तारखेत आपण बघतो तर डेबिट कार्ड म्हणा किंवा मोबाईल, आजच्या तारखेत जीपेनी तुम्ही रिक्षाचं भाडं सुद्धा भरू शकता किंवा फंड्स ट्रान्सफर करू शकता. आधी मॅन्युअल चेक्स होते, असे एवढे एवढे चेक्स घेऊन जायचे. आता CTS झाले, आता नुसतं NEFT RTGS. फार फार गेल्या आपण 70-75 वर्ष जे आपल्या देशाला झाले त्याच्या आमची 40 वर्ष बँकिंगमध्ये गेले आणि मी ह्या 40 वर्षात बँकिंगमध्ये फार फार चेंजेस पाहिले आणि ते सगळे चांगल्यासाठी आहेत. आणि ते बेसिकली ग्राहकाला बँकिंग म्हणजे तळागाळात पोहोचणं, जनधन बँकिंगची जी योजना केली त्याचे तळागाळात बँकिंग पोचावं हा उद्देश आणि ईज व्हावं, बँकिंग ईज कसं करता येईल यावर सगळ्यांचा फोकस होता. इव्हन रिझर्व्ह बँकेचे सुद्धा डायरेक्शन त्या हिशोबाने.
आणि त्यामुळे बँकिंग सेक्टरचा पण फार मोठा प्रोग्रेस झाला आणि हे आम्ही माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. आणि याच्या पुढे सुद्धा काय होऊ शकेल याचा मी अजूनही विचार करतो. आजच्या तारखेत आपण जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सी जे म्हणतोय ते सुद्धा बँकिंगला कुठच्या लेवलला घेऊन जाईल याचं इमॅजिन करू शकत नाही, एवढे हे चेंजेस आपण पाहिले. आणि भारत देशात जास्त करून जास्त.
सर, कोणत्याही बँकेला रेव्हेन्यू जी जनरेट होतो तो त्यांचं लोन देऊन होतं, तर कोऑपरेटिव्ह बँक देखील लोन देतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सगळ्या बँकांचं एक बेसिकली रेव्हेन्यू जनरेट, जसं तू बरोबर म्हणालीस की लेंडिंग हा म्हणजे बँकिंगचं डेफिनेशनच आहे की to accept deposit for the purpose of lending and investment. तर लेंडिंगची टार्गेट जनरली तुमच्या 100रातले 60 ते 70 रुपये किंवा 60 ते 65 रुपये लेंडिंगमध्ये जावे हा एक थंब रूल आहे. बाकीचे 25-30% तुमचे इन्व्हेस्टमेंटचे असतात. तर सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा लेंडिंगमध्ये होतो. आणि लेंडिंगमध्ये मगाशी तू एक फरक विचारलास की पब्लिक सेक्टर बँक्स आणि कॉर्पोरेट बँकांच्या लेंडिंग मधला फरक. तर कॉर्पोरेट बँकांचं बेसिकली अस्तित्व किंवा ओनरशिप ही इंडिव्हिज्युअल शेअर होल्डर्सची असते. नॅशनल बँकांची ओनरशिप ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया याच्याशी असते. कॉर्पोरेट बँकांचा प्रत्येक मेंबर हा त्याचा भागधारक किंवा तो ओनर असतो. आणि मेंबरशिप कशी मिळते? जर तुम्ही लोन घेतलं बँकेकडून तरच तुम्हाला त्या बँकांचे शेअर मिळतात, अदरवाईज तुम्हाला शेअर मिळत नाहीत. तर त्यामुळे लोनिंग, जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर शेअर कॉन्ट्रीब्युशनमध्ये हे आजच्या तारखेतही चालू आहे. आणि सुरुवातीला ते लिमिट्स हाय होते, आजच्या सगळ्या काही चांगल्या बँका स्टेबल झाल्या, त्यामुळे ते कमीत कमी याच्यात. कॉर्पोरेट बँकांमध्ये बेसिकली त्या एरियाच्या रेस्ट्रिक्शन असल्यामुळे त्यांना ऍडव्हान्टेज असतो की त्यांना जवळजवळ प्रत्येक बॉरोवर हा माहितीचा असतो, त्यांच्या परिचयाचा असतो. आता बँकिंग फार मोठं झालंय, काही बँका मोठ्या पण झाल्या, त्यामुळे कॉर्पोरेट लेंडिंग वगैरे हे प्रकार होतात, नाही असं नाही. पण जर टायर 2 टायर 3 सिटीमध्ये जर गेलो आणि आपण कॉर्पोरेट बँकिंग पाहिलं तर त्याचा प्रत्येक सभासद हा बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या ओळखीचा किंवा जवळचा असतो. त्यामुळे लेंडिंग थोडं सोपं पण होतं, कारण माणूस लक्षात आल्यानंतर आपल्याला ते फायनान्शियल पॅरामीटर्समध्ये वगैरे आपण थोडं 19-20 किंवा थोडी फ्लेक्झिबिलिटी दाखवून आपण ते करतो. आणि म्हणून कॉर्पोरेट बँकांचा हा जो बॉरोवर आहे तो त्यांच्याकडे रिपीट येत राहतो, कारण त्याला कमर्शियल बँका उभ्या करत आहे, प्रायव्हेट सेक्टर तर रूल्ड आउट, ते लोक अशा छोट्या बँका, छोट्या छोट्या बॉरोवर्सना उभं पण करत आहे. आणि म्हणूनच पतपेढी आणि ज्या कॉर्पोरेट बँका महाराष्ट्रातल्या आहेत राहतात, स्पेसिफिकली महाराष्ट्र, मी महाराष्ट्रात आहे म्हणून नाही, पण अदरवाईज सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये भरपूर इन्व्हेस्टमेंट्स आहेत, भरपूर पैसा आहे आणि भरपूर लेंडिंग करतो आपण त्याच्यात.
आतापर्यंत 3 बँकांवर ॲज अ CEO आणि मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कार्यरत होतात. तर कोणत्याही सीईओची किंवा मॅनेजिंग डायरेक्टरची रिस्पॉन्सिबिलिटी काय असते त्याच्याबद्दल थोडं सांगा.
Basically CEO is responsible for everything. म्हणजे बँकांमध्ये कुठचाही मॅनेजिंग डायरेक्टर किंवा सीईओ, त्याला एक साधा एक्झाम्पल द्यायचं, एखाद्या नुसतं ATM जरी कुठेतरी बंद पडला आणि कस्टमरनी कंप्लेंट केली तरी त्याला सीईओ त्याला लक्ष घालायला लागतं. नो डाऊट त्याच्या हाताखाली मॅनपॉवर असते वगैरे, पण राईट फ्रॉम बेसिकली त्याचं काम असतं की बँकेचा व्यवहार बोर्ड ऑफ डायरेक्टर्स त्याला रिपोर्ट करायचं असतं, कारण सीईओची अपॉइंटमेंट he board of डायरेक्टर्सनी करायची असते. बोर्ड ऑफ डायरेक्टर्स कोण अपॉइंट करतं तर शेअर होल्डर्स. दर 5 वर्षांनी वगैरे त्याचे इलेक्शन्स वगैरे होत असतात. त्यामुळे जे लोन घेतात, बॉरोवर असतात, ते शेअर होल्डर्स असतात, तेच बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला अपॉइंट निवडून देतात आणि ते बोर्ड ऑफ डायरेक्टर्स सीईओची अपॉइंटमेंट करतात. सीईओची अपॉइंटमेंटला आता रिझर्व्ह बँकेने बरेच पात्रताचे गाईडलाईन्स वगैरे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे, आधी कोणी कसंही सीईओ असायचा वगैरे, पण आता जसजशी बँकिंग मोठं होत जातं तसं तसं रेग्युलेशन जरा टाईट होत जातं. तर त्यामुळे सीईओची रिस्पॉन्सिबिलिटी बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला रिपोर्ट करणं, बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे जे उद्देश आहेत, आपण जे म्हणतात ना, त्यांचा जे मोटो आहे, बँक कशासाठी चालवायची, कुठच्या लेंडीला, त्याचं त्यांनी पूर्ण हे करणं. त्याशिवाय दररोजचे व्यवहार म्हणजे लेंडिंग चांगलं राहिलं पाहिजे, प्रॉफिटेबिलिटी, प्रॉफिट कसे होईल बँकेला, प्रॉफिट कसा इम्प्रूव्ह करायचा ते भलं, लोन देताना काळजी घेणं, रिझर्व्ह बँकेचे जे डायरेक्टिव्ह आहेत त्याचं पालन करणं, कारण पालन नाही केलं तर त्याच्यावर पेनाल्टी. आज तू बघत असशील की दररोज कुठच्या नाही कुठच्या तरी कॉपरेटिव्ह बँकांना कमीत कमी 2 लाखापासून कोट्यावधी रुपयांच्या पण पेनाल्टी असतात. नो your कस्टमर्सचे गाईडलाईन्स फॉलो करणं किंवा ह्याच्यामध्ये PMLAच्या guidelines, prevention of money laundering ऍक्टच्या अंडरच्या गाईडलाईन्स, या सगळ्या गाईडलाईन्स फॉलो करणं, रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटला जबाबदार जातात. इन्व्हेस्टमेंट प्रॉफिटेबली करणं, इन्व्हेस्टमेंट सुद्धा एवढे मेजर चंक इन लोन्सच्या रिव्हेन्यू नंतर सगळ्यात जास्त इन्कम इन्व्हेस्टमेंटचं येतं, ते पालन करणं, ऑडिटचा कंप्लायन्स, रिझर्व्ह बँकचे गाईडलाईन्सच्या प्रमाणे ऑडिटचा कंप्लायन्स, जवळजवळ सगळ्या कमिटीजवर सीईओ असतातच असतात. प्लस बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मीटिंग रन करणं हे सीईओचं काम असतं. त्याच्यात त्यांनी दररोजच्या ज्या रेग्युलेशन्स असतात किंवा RBIचे, ते बोर्डला ब्रीफ करणं, कारण you are not expected that board of directors are not expected to know everything. तो त्यांना ब्रीफ करणं, त्यांच्या डायरेक्शन्स त्यांच्याप्रमाणे घेणं आणि जिथे माझं एक म्हणणं, जिथे चुकीचं असेल तिथे ठामपणे चुकीचं आहे असं सांगणं बोर्ड ऑफ डायरेक्टरला, कारण नाही तर ते त्या प्रेशरमध्ये वगैरे काम करून चुकीचे निर्णय घेतले तर त्याच्या वैयक्तिक ह्याला नुकसान होतच, पण संस्थेला जास्त नुकसान होतं. त्यामुळे संस्थेचा फायदा कसा होईल आणि संस्था कशी टिकेल त्याच्यावर सीईओचं लक्ष असणं गरजेचं आहे. एक छोट्या ह्याच्यात मी तुला थोडी समराईज करून सांगितलं, कारण वास्ट स्कोप आहे सीईओला.
तर जसं आपण मगाशी उल्लेख केला, तुम्ही क्लरिकल ते मॅनेजिंग डायरेक्टर ह्या पोस्टपर्यंत तुम्ही काम केलं. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही चॅलेंजेस आले असतील तर त्याच्याबद्दल सांगा. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की डिजिटलायझेशन झालं, त्यासोबत नोटाबंदी देखील होत्या. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काय चॅलेंजेस आले आणि त्यांना तुम्ही कसं ओव्हरकम केलं त्याच्याबद्दल सांगा.
प्रत्येक क्लरिकलला एवढं काय चॅलेंजेस फेस करायचा काही इश्यू नव्हता. पण जेव्हा तुम्ही एका सिनियर पोझिशनला जाता आणि तुम्हाला डिसिजन घ्यायची जेव्हा वेळ असते तेव्हा मग हे चॅलेंजेस येतात. आणि तुमच्याकडे लोक जे बघतात की बाबा आता आपलं काही क्वेरी असेल तर या अमुक अमुककडे गेलं तर त्याचं सोल्युशन देईल. डिमोनेटायझेशनचं तुझे example, that was a big challenge for banking industry as a whole. म्हणजे एवढे जे नोटा जमा करणं आणि परत त्याची सोयीस्कररित्या रिझर्व्ह बँकेमध्ये भरणा करणं, हिशोब ठेवणं, कारण जर एक थोडीशी जरी चूक झाली असेल तर रिझर्व्ह बँकेकडून त्याच्यासाठी मोठ्या पेनाल्टीज होत्या. म्हणजे अंडर रिपोर्टिंग किंवा ओव्हर रिपोर्टिंग किंवा एक्सचेंज करताना गडबड, हा एक फार मोठा. आणि तेव्हा मी MD म्हणून होतो एका बँकेवर आणि आमच्या काही ब्रांचेस सुरतला होत्या, तर रिझर्व्ह बँक मुंबईला असल्यामुळे तिथून पैसे आणायचे कसे, हा एक मोठा चॅलेंज होता. आणि मी आता हे एक्झाम्पल अशासाठी देतो की तेव्हा ते पैसे बाय रोड, मग त्याचा इन्शुरन्स ॲडिक्वेट करणं, भले त्या नोटांना किंमत नव्हती कारण त्या 8 तारखेला त्याचे व्हॅलिडिटी सगळी संपलेली, पण रोडने आणताना त्याची जी काय व्हॅल्यू होते ते 2 लॉट्समध्ये आम्ही मुंबईला घेऊन आलो. त्याच्यानंतर एवढ्या नोटा ठेवायच्या कुठे, कारण सगळ्या बँकांच्या नोटा काही ठराविक बँकाच एक्सेप्ट करत होत्या, नॅशनलाइज बँक आणि आमचं काही प्रायव्हेट सेक्टर बँकांची टायअप असल्यामुळे त्यांच्याने आम्हाला कमिटमेंट दिली की आम्ही करू. पण एवढ्या मोठ्या नोटा ठेवायच्या कुठे, तर माझी थोडी केबिन जरा मोठी होती तेव्हाच्या बँकेमध्ये. आता हास्यास्पद वाटतील या गोष्टी. आणि जेव्हा मी त्या सगळ्या स्टाफला सांगितलं काही काळजी करू, आपण या केबिनमध्ये नोटा ठेवूया, आणि ते that was running in crores. सगळे हादरले, म्हटलं का साहेब आपण एवढं ओपन ठेवू? अरे म्हटली ही नोटाची व्हॅल्यू आजच्या तारखेत कोणी चोरली तरी त्याला शून्य व्हॅल्यू आहे. मग ते 2 दिवस त्या नोटा होत्या आणि नंतर ओव्हर the period त्याची आम्ही व्यवस्थित त्या बँकांमध्ये डिपॉझिट करून, आणि त्याच्यात बेसिकली जे इंडिव्हिज्युअल्स आहेत, तुम्ही आम्ही, या लोकांचे जास्त हाल झाले. त्या लोकांना जास्तीत जास्त कशी, म्हणजे एवढे चॅलेंजेस, भांडणं होणं, ती भांडणं सॉर्ट आउट करणं, आमच्या ब्रांचना सपोर्ट करणं, प्रत्येकाकडे प्रेशर होतं की बाबा रिलेटिव्हचे प्रेशर होते, आमच्या ह्या नोटाच्या कस्टमर्सचे प्रेशर्स होते. म्हणजे तुला सांगायला, तुला माहितीच असेल की कस्टमरकडे पण पैशाचे नंबर 1 नंबर 2 असतातच आमचे पैसे. आणि त्याच्यावर मग स्टाफची इंटिग्रिटी, परत स्टाफ जो कॅशर आहे त्याची इंटिग्रिटी टेस्ट करणं म्हणजे किंवा त्यांच्या इंटिग्रिटीवर ट्रस्ट करणं बेसिकली. पण फॉर्च्युनेटली असा एकही अनड्यू इन्सिडन्स आमच्या बँकेत झाला नाही, सगळ्या त्या स्मूथली गेल्या. हा डिमोनेटायझेशनचा झाला. त्याच्याशिवाय परत जे चॅलेंजेस असतात किंवा लेंडिंगमध्ये तुम्ही जेव्हा पैसे देता तेव्हा एखादी सपोज फ्रॉड्युलंट निघालं ट्रान्झॅक्शन किंवा काउंटरवर सुद्धा एखादं ट्रान्झॅक्शन होताना ब्रांचेसमध्ये सुद्धा फसवणारे लोक बरेच असतात, एक्सचेंज करतो नोटा वगैरे करून, या एक्सचेंज करण्यासाठी लोक असतात, फसवाफसवी कस्टमरची होती, त्या लोकांना पकडून देणं, त्याच्यासाठी जे स्किल सेट लागतं त्या लोकांचं ट्रेनिंग देणं स्टाफला, आणि त्या स्टाफला ट्रेनिंग दिल्यानंतर ते बरोबर होतंय की नाही या सगळ्या गोष्टी बघणं हे फार चॅलेंज आहे. लोन्समध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे फ्रॉड निघाल्यानंतर त्या माणसाला शोधणं, पोलीस कंप्लेंट करणं, या म्हणजे ते त्याला म्हणजे तुम्हाला धमकी देणं किंवा काय, या सगळ्या स्किल सेट रिकव्हरीच्या माणसाला शिकवण्याचे सुद्धा एक एक जे पद्धती आहेत त्या करावं लागतात. आणि चॅलेंज फार म्हणजे प्रत्येक डे मगाशी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे चॅलेंज बराच असतो. रात्री पीसफुली झोप लागली की दुसऱ्या दिवशी काय वाढवून ठेवलंय त्याचा विचार करत राहावा लागतो. असं बँकिंग आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य बँकिंग सेक्टरला समर्पण केलेलं होतं. तर आता जे नवीन एस्पिरंट्स आहेत, स्टुडंट्स आहेत की ज्यांना बँकिंग सेक्टरमध्ये यायचंय, तर त्यांना तुम्ही काय गाईड कराल?
बँकिंग हे तुम्ही किती ऑटोमेशन आणा, काही करा, हे सेक्टर राहणार आहे. कारण एक स्टेज अशी येणार आहे की बँकेचा मनी सप्लाय जो आहे त्याच्याशिवाय कुठचंच काही इंडस्ट्री चालू होते, भले तो तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग असो, तर बँकिंग हे राहणारच राहणार आहे. तुम्ही आज आता आम्ही एका वेगळ्या लेवलला नवीन पिढीला बँकिंग का समजावं याच्यासाठी एक आम्ही डिजिटल प्लॅटफॉर्म चालवतो. त्याच्यावर बेसिकली बँकिंग काय हे तर सांगतोच सांगतो, आणि त्याच्यानंतर ओव्हर the period ते झाल्यानंतर बँकिंग का ऑप्ट करावं या लेवलला पण आम्ही येणार. माझं स्वतःचं मत आहे की बँकिंगमध्ये चांगलं करिअर आहे. तुम्ही जर स्वतःला स्वतःहून ट्रेन करून घेतलं आणि स्वतःहून डेडिकेशन करून जर काम केलं तर तुम्हाला बँकेमध्ये ग्रोथ फार फार चांगला आहे. त्यातल्या त्यात जर आणखी जर स्पेसिफिक म्हणायचं असेल तर जी सेंट्रल बँक आहे आपली, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणा किंवा ज्या मोठ्या मोठ्या वित्तीय संस्था आहेत त्याच्यामध्ये ग्रोथ यंग जनरेशनला फास्ट आहे, कारण त्यांच्याकडे आजच्या तारखेत ITचं नॉलेज एवढं आहे, त्यांची स्वतःची ग्रास्पिंग म्हणा किंवा स्वतःची अनालिटिकल जी बुद्धी लागते किंवा अनालिटिकल माइंड लागतं ते सुद्धा एवढ्या आपल्या छोट्या छोट्या यंग मुलांमध्ये ते दिसतं, आणि ह्याचा फायदा ते स्वतः घेऊ शकतात, प्लस त्याचा फायदा बँकिंग इंडस्ट्रीला मिळू शकतो. मी या मताचा आहे की बँकिंग हे सेक्टर एक चांगलं करिअर ग्राफ करायला फार उत्तम आहे. जर तुम्ही ठरवलं तर त्याच्यावर तुम्ही चांगलं करिअर करू शकता. सगळीचकडे चॅलेंजेस आहेत, तसे बँकांमध्ये पण आहेत, पण that is the best choice. Me hardcore banker आहे म्हणून सांगतो अशातला भाग नाही आहे, पण एक जनरल माझं परसेप्शन आहे की फायनान्स सेक्टर त्यातल्या त्यात बँकिंग वन should choose, या मताचा मी आहे.
Thank you sir, तुम्ही तुमची स्टोरी आपल्यासोबत शेअर केल्याबद्दल आणि तुमची जी जर्नी आहे 40 वर्षाची बँकिंग सेक्टरमधली ही आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.
Thank you so much. नमस्कार.